हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 26 डिसेंबर, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर या वर्षातली शेवटची सफला एकादशी सुद्धा आजच आलेली आहे. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं अतिशय महत्त्व वाढलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. हा दिवस महालक्ष्मीला समर्पित असतो. त्याचप्रमाणे एकादशी ही तिथी भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी विष्णूंची पूजा केली जाते आणि म्हणूनच आज आपल्याला लक्ष्मीनारायण यांची पूजा एकत्रित करायची असते. तर या दिवशी लक्ष्मीनारायण तत्व हे पृथ्वी तलावरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि त्यामुळे या काळात केलेली सेवा, उपासना आणि उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्याचप्रमाणे या व्रताच्या प्रभावामुळे घरातील संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. तसेच वर्षातील शेवटच्या सफला एकादशीचं व्रत केल्यामुळे येणारं वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जात असतं. सफला एकादशी म्हणजेच इच्छापूर्ती एकादशी आणि या एकादशीला जर आपण व्रत करून मनोभावे विष्णूंची पूजा केली तर मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. त्याचबरोबर आपल्या हातून घडलेले वाईट कर्म, पाप हे सुद्धा नष्ट होतात आणि म्हणूनच ही सफला एकादशी अतिशय महत्वाची मानली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील हा गुरुवार अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार, वर्षातली शेवटची सफला एकादशी. तर या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण आज कापुरासोबत रात्री जाळा ही 1 वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरातील गरिबी संपून घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आत्तापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तुमच्याकडे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपण आज आपल्या घरामध्ये जर ही वस्तू जाळली तर घरातील वास्तुदोष हा दूर होतो आणि जर आपल्या घरात वास्तुदोष असेल तर आपल्या कुटुंबावरती, कुटुंबातील सदस्यांवरती याचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो. कुटुंबाची प्रगती त्यामुळे होत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. त्याचबरोबर घरात नकारात्मक शक्ती, अडचणी, अडथळे असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होतात.
तर कारण घरामध्ये कापूर जाळल्यामुळे घरातील वातावरण हे सुगंधी राहते आणि कापरामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करते. तसेच कापूर घरात जाळल्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचं वाईट नजरेपासून संरक्षण जे आहे तर ते होत असतं. जर आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये सकाळ संध्याकाळ वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करतात, उद्धटपणा करतात, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली मानला जातो. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय आज घरामध्ये अवश्य करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जात नसेल तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आजच्या दिवशी ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी ही वास करेल आणि घरातील सर्व संकटे, अडथळे, अडचणी या 100% दूर होतील. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांड असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तर आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कोणता कापूर तुम्ही देवघरामध्ये वापरता तो कापूर घेतला तरीही चालेल. 7 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि त्यानंतर या तांदळावरती एक तुपात भिजवलेली भीमसेनी कापराची वडी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला या कापरावरती 3 हिरवी वेलची ठेवायची आहे. हिरवी वेलची घेताना चांगली घ्या, कुठेही खराब झालेली किंवा तुटलेली घेऊ नका. अखंड 3 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच 2 फुलाच्या अखंड लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे जे पूजा करण्यासाठी आपण वापरतो किंवा त्यामध्ये तुम्हाला ही मातीची पणती किंवा कापूर जाळण्याचं भांड ठेवायचं आहे, जेणेकरून हा कापूर आपण प्रज्वलित केल्यानंतर त्याचा चटका हा आपल्याला लागणार नाही. हा उपाय करत असताना आपण घरातील सर्व सदस्य हे तुम्हाला देवघरासमोर बोलावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची जी कोणती आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि या वस्तूने म्हणजेच या भांड्यामध्ये असणाऱ्या कापुरासोबत लवंग वेलची याने तुम्हाला ही आरती ओवाळायची आहे. एक कापराची वडी संपली की पुन्हा तुपामध्ये भिजवलेल्या ज्या बाकीच्या कापराच्या वड्या आहेत तर त्यातली एक वडी तुम्हाला पुन्हा त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि संपूर्ण आरती जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. एक एक करून तुम्हाला 7 कापराच्या वड्याच्या आहेत तर या 2 वस्तूंसोबत तुम्हाला जाळायच्या आहेत. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कोणती आरती येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावू शकता पण या वस्तूने तुम्हाला आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. तर हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या कापराच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. देवासमोर आरती करून झाल्यानंतर याचा संपूर्ण दूर तुम्हाला घरामध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर तुळशीपाशी जाऊन तुम्हाला हे जे ताट आहे तर ते ओवाळून घ्यायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला हे ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला हे जे कापराचं भांड आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती मधोमध ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत हे ताट तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. संपूर्ण कापराच्या वड्या या जळून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या काही जळालेल्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा डस्टबिनमध्ये टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज करायचा आहे. तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला सतत मानसिक टेन्शन असेल, एखाद्या गोष्टीचा सतत ती विचार करत असेल, भरपूर असं टेन्शन असेल, उद्योग व्यवसायाचं काही टेन्शन असेल तर त्या व्यक्तीने सतत 11 दिवस एक कापराची वडी ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळ करायची आहे. कापराची वडी ही अंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे मानसिक ताणतणाव हा कमी होतो. घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतील, आलेला पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर आजपासून कंटिन्युअसली 11 दिवस तुम्हाला तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये 2 लवंग आणि 2 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. त्यामुळे घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील तर तुम्हाला कंटिन्युअसली 11 दिवस नवरा आणि बायको या दोघांनी 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा जाळून माता लक्ष्मीची आरती करायची आहे. त्यामुळे दोघांमधले वादविवाद हे दूर होतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.